येवल्यातील 3 दिवसीय पतंग उत्सवाचा आजच्या शेवटच्या दिवशी येवलेकर सकाळपासूनच आपल्या टेरेसवर पतंगबाजीचा आनंद घेताना दिसत आहे. भोगी संक्रांत आणि करीदिनाच्या दिवशी येवलेकर मोठ्या उत्साहाने पतंगोत्सव साजरा करत डीजेच्या तालावर ढील दे रे वकाट वकाटच्या आरोळ्यांनी एकमेकांचा पतंग काटण्याचा आनंद येवलावासियांनी लुटला. शहराच्या आकाशात विविध रंगी पतंगांचे थवे दिसून येत आहे. घरांवर डीजे लावून गाण्यांच्या तालावर लहानापासून तर मोठ्यांपर्यंत शेवटच्या दिवशी पतंग उडवण्याचा आनंद लुटताना दिसत आहे.
मी सहज पतंग महोत्सवासाठी उपस्थित झालो. भारतीय जनता पार्टी युवक प्रदेश सदस्य मेघराजजी यांच्या घरी आलो. इथलं येवल्या शहरातील जे पतंग महोत्सव बघितलं आणि त्याचा आनंदही लुटला.
प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. सालाबादप्रमाणे याही वर्षी पतंगीचा उत्सव येवल्या शहरात मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातोय. संक्रांतीचा उत्सव हा येवल्या शहरात 3 दिवस साजरा केला जातो. भोगी, संक्रांत आणि करीदिन. तर करीदिनीच्या दिवशी या सणाची सांगता केली जाते. आज या सणाचा मोठ्या धूमधडाक्यात सांगता केली जाईल. याची सांगता संध्याकाळी होत असते आणि हा सण इतका मोठा असतो की महाराष्ट्रात असतो या भारतात कोणताही मनुष्य येवल्यातला बाहेरगावी जरी असेल तर तो येवल्यात आल्याशिवाय राहत नाही, असं या सणाची वैशिष्ट्ये आहेत. आणि अशीच सांगता या वर्षी सर्व येवलेकर करणार.
माझे नाव विशाल सोनीचा, मी सुरतहून आलेलो आहे. आमच्या सावजीच्याकडे स्पेशली उत्तरायण मकर संक्रांत करायला आलेलो आहे, कारण की येवलामध्ये मकर संक्रांत खूपच छान तरीकेतून होते आणि ती लई फेमस आहे. तर मी सुरतहून स्पेशली आलेलो आहे मकर संक्रांतीला.
नमस्कार, मी राजेश भावे, मुंबईहून आलो येवल्याला पतंग उडवायला. माझ्याबरोबर माझे मामा आहेत विश्वास लेले आणि ड्रायव्हर्स आहे आनंद बोंडवे. लहानपणापासून मला पतंग उडवायची खूप हौस आहे. शाळेत असताना बरेच पतंग उडवले, मग नंतर एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर जॉब सुरू झाला, त्यामुळे एवढे पतंग उडवायची एवढा वेळ मिळाला नाही. पण गेले करोनाच्या आधी, म्हणजे कोविडच्या आधी 8 ते 10 वर्ष अहमदाबादला जात होतो पतंग उडवायला. तिथे माहोल वेगळाच असायचा, फॅमिलीच्या फॅमिली गच्चीत असायची. आणि आता कोविडनंतर सगळं इक्वेशन चेंज झालं आहे, त्यामुळे आता गेले 4 वर्ष येवल्याला येतो मी. येवल्याला तर लोकं खूपच हौशी आहेत. इथे एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे काय की इथे मकर संक्रांती आणि दिवाळी एकदम साजरी करतात, त्यामुळे इथे खूपच उत्साह असतो लोकांचा. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी आणि नंतर करीच्या दिवशी बरीच फायर क्रॅकर्स वगैरे उडवतात आणि खूप दिवाळी आणि मकर संक्रांत एकत्र साजरी करतात.
भोगी, संक्रांत आणि करेच्या दिवशी खूप धूमधडाक्यात साजरा होतो आणि करेच्या दिवशी तर लोक दिवाळीच्या वरताण फटाके फोडतात आणि 4-5 तास आतषबाजी असते नुसती आकाशात बघण्यासारखी रंगीबेरंगी ते फटाके वाजत असतात. आणि असं अहमदाबादलाही आम्ही बघितलं नव्हतं जो इथे उत्साहाने दिसतोय तो. अजून आमच्यावर काही पुण्याची माणसं आलेली आहेत आणि लहान मुली वगैरे सगळे त्यात उत्साहाने सामील होतात, मजा येते.
आणि ह्या दोघांचं सहकार्य आम्हाला चांगलंच लागतं, त्यामुळे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769.